आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनल हार्दिक स्वागत. पेन्शनधारकांसाठी, कुटुंब निवृत्ती वेतनधारकांसाठी सध्याच्या घडीची सर्वात मोठी, महत्त्वाची, अत्यंत आनंदाची बातमी आता समोर आलेली आहे. पेन्शनधारकांना, कुटुंब निवृत्ती वेतनधारकांना यापुढे त्यांचं पेन्शन आता वेळेवर 1 तारखेला मिळण्याचा मार्ग निश्चितच मोकळा होणार आहे, कारण की त्यासाठी एक महत्त्वाचा निर्णय राज्य शासनाने घेतलेला आहे आणि पेन्शनधारकांना, कुटुंब निवृत्ती वेतनधारकांना पेन्शन वेळेवर मिळावं यासाठी नवीन पेन्शन प्रणाली सुद्धा आता विकसित करण्यात आलेली आहे आणि त्याच अनुषंगानं एक अत्यंत महत्त्वाची मोठी अपडेट देणारा आजचा हा संपूर्ण व्हिडिओ आहे. काय संपूर्ण व्हिडिओ आहे, कोणत्या पेन्शनधारकांना, कुटुंब निवृत्ती वेतनधारकांना यापुढे आता वेळेत पेन्शन मिळणार आहे ते पाहण्यासाठी विनंती एकच की व्हिडिओ हा शेवटपर्यंत पाहावा. तसंच याआधी जर आपण आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर निश्चितच चॅनलला सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन आपणास नियमित मिळत राहतील. जसं की आपण स्क्रीनवर पाहतात, महाराष्ट्र शासनाच्या ग्रामविकास विभागाचा हा काल निर्गमित झालेला अत्यंत महत्त्वाचा शासनादेश आहे, ज्यामध्ये जिल्हा परिषदेअंतर्गत येणारे जे सेवानिवृत्त झालेले कर्मचारी आहेत, ज्यामध्ये शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी वगळून त्यांचं पेन्शन किंवा निवृत्ती वेतन प्रकरणे आता नवीन निवृत्ती वेतन प्रणालीमधून तयार करण्याबाबतचा हा संपूर्ण शासनादेश आहे. याआधी आपल्या सर्वांनाच माहीत आहे की बरेच वेळा शासनाकडनं अनुदान उपलब्ध असून सुद्धा परंतु पेन्शन देयके पारित करणं किंवा पेन्शन देयके सादर करण्याचे जे काही विभिन्न टप्पे आहेत त्या टप्प्यामुळे ही सगळी प्रोसेस वेळेवर होण्यासाठी विलंब होत असतो. त्यामुळे अनुदान असून सुद्धा पेन्शनधारकांना, कुटुंब निवृत्ती वेतनधारकांना वेळेवर पेन्शन मिळत नाही आणि ही बाब शासनाच्या विचाराधीन होती. पेन्शनधारकांना, कुटुंब निवृत्ती वेतनधारकांना पेन्शन वेळेवर मिळावं हे शासनाचं धोरण आहे, परंतु या विभिन्न टप्प्यामुळे या सगळ्या प्रोसेसला वेळ लागत होता आणि आता हा वेळ लागू नये यासाठी आता शासनानं नवीन पेन्शन प्रणाली विकसित करण्याचा निर्णय घेतलेला होता आणि हे काम महा IT limited या कंपनीला दिलेलं होतं. या कंपनीनं आता नवीन पेन्शन सॉफ्टवेअर, आता न्यू पेन्शन सॉफ्टवेअर तयार केलेला आहे आणि त्यामुळे येत्या काळामध्ये जिल्हा परिषदेअंतर्गत येणारे जे सेवानिवृत्त कर्मचारी आहेत, जे पेन्शनधारक आहेत, त्यांचं पेन्शन आता वेळेवर होणार आहे. त्यासाठी पंचायत समिती अंतर्गतले जे कर्मचारी आहेत, जे सेवानिवृत्त कुटुंबधारक आहेत किंवा पेन्शनधारक आहेत, त्यांची जी काही माहिती आहे ती त्या प्रणालीमध्ये, सॉफ्टवेअरमध्ये ॲड करण्याचं काम, डाटा एंट्री करण्याचं काम जे आहे ते BDO मार्फत करून घ्यायचं आहे किंवा BDOंना ते काम करून घ्यायचं आहे, अशी जबाबदारी आता फिक्स करण्यात आलेली आहे. तसंच जिल्हा परिषदेच्या मुख्यालयाअंतर्गत जे सेवानिवृत्त झालेले पेन्शनधारक आहेत, कुटुंब निवृत्ती वेतनधारक आहेत, त्यांची माहिती डाटा एंट्री करून घेण्यासाठीची जबाबदारी जी आहे ते उपमुख्य कार्यकारी अधिकारी, सार्वजनिक प्रशासन विभाग यांना देण्यात आलेली आहे. त्यामुळे येत्या काळामध्ये जिल्हा परिषदेअंतर्गत येणारे जे सेवानिवृत्त कर्मचारी आहेत, कुटुंब निवृत्ती वेतनधारक आहेत, त्यांचं पेन्शन विना विलंब जमा होणार आहे, कारण की त्यासाठी ई कुबेर प्रणालीचा आता उपयोग केला जाणार आहे, ज्यामुळे कॅफो म्हणजे मुख्य लेखा व वित्त अधिकारी जे जिल्हा परिषदेचे आहे ते आहरण व संवितरण अधिकारी असणार आहे. डायरेक्ट त्यांच्या खात्यामधनं पेन्शनधारकांच्या खात्यामध्ये, कुटुंब निवृत्तीवेतनधारकांच्या खात्यामध्ये पेन्शन जमा होणार आहे. त्यामुळे निश्चितच पेन्शनधारकांना येत्या काळामध्ये पेन्शनसाठी कुठलीही वाट पाहण्याची गरज नाही. अनुदान शासनाकडनं उपलब्ध झालं आणि पेन्शनचा महिना संपला तसंच त्यांच्या खात्यामध्ये आता पेन्शन जमा होण्याचा मार्ग निश्चितच या आदेशामुळे मोकळा होणार आहे. त्यामुळे राज्यातील हजारो लाखो पेन्शनधारकांना, कुटुंब निवृत्ती वेतनधारकांना मोठा दिलासा मिळणार आहे असं आपल्याला म्हणता येणार आहे. रोज नवीन असेच महत्त्वपूर्ण निर्णय बातम्यांसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. काही अडचण असल्यास कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. धन्यवाद.